Rashtrawadi Congress पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचा 17 ऑगस्ट रविवार रोजी जळगाव जिल्ह्यात पक्षप्रवेश व पक्ष संघटना वाढीसाठी नियोजित कार्यक्रमासंदर्भात जळगाव येथील JS ground येथे 17 ऑगस्ट रोजी भव्य दिव्य होणारा कार्यक्रम स्थळी पाहणी करताना माजी मंत्री तथा आमदार अनिलदादा पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष तथा JDCC बँकेचे चेअरमन भाऊसाहेब संजयजी पवार, जळगाव महानगर अध्यक्ष अभिषेक भाऊ पाटील, जिल्हा कार्याध्यक्ष नाटेश्वर पवार, सचिन भाऊ धांडे आदी मान्यवर उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.